मोजून पाच ते दहा मिनिटात हलव्याचं मंगळसूत्र करायचं आहे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. इथं मी सामान दाखवते, मोजकं तीन सामान आपल्याला लागणार आहे. कैची, डबल टेप आणि तिळगुळ आणि एक मंगळसूत्र लागणार आहे. तर तुमचं मंगळसूत्र कोणत्या डिझाईनवर आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे. जिथं गोल्डचा सेक्शन असतो मंगळसूत्रामध्ये काळे मणी सोडून, तिथं आपल्याला त्या आकाराचा डबल टेप कापून लावायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे तिळगुळ चिकटवून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला तिथं तुमचं गोल्ड पोर्शन जिथं कुठं असेल, सोन्याचे मणी असतील तर तिथं तुम्ही हा डबल टेप चिपकवायचा आहे आणि हा डबल टेप इझिली निघतो, याच्यामुळे काही प आपल्या गळ्यातल्याला प्रॉब्लेम होत नाही. कारण की मी जेव्हा पहिलं लावलं त्यानंतर ते मी काढून देखील बघितलं तर ते एकदम इझिली निघतं आहे. तर एमर्जन्सीमध्ये जर तुम्ही हलव्याचे दागिने आण आणणं पॉसिबल झालं नसेल तर हे एकदम दहा मिनटात तयार होणारं असं मंगळसूत्र आहे हलव्याच्या दागिन्यामधलं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या थोडा जरी कामी आला का ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटला तुम्हाला एकदम लास्टला मी तुम्हाला मंगळसूत्र दाखवते कसं वाटतंय. छान वाटलं, मला देखील पर्सनली आवडलं. घरातल्या घरात कुठेही बाहेर न जाता अगदी दहा मिनटं वेळ काढून तुम्हाला हे कमी सामानामध्ये मंगळसूत्र तयार करता येईल. आता व्हिडिओ बघा तुम्ही पुढे. Thanks for watching. Bye.